वंचित आणि महाविकास आघाडी एकत्र आले म्हणता म्हणता जागा वाटपाच्या मुद्द्यावरून सगळंच बिनसलं आणि वंचितनं महाविकास आघाडीच्या भरवशावर न बसता आपल्या उमेदवारांची यादीही जाहीर केली. अर्थात यामुळे वंचित फॅक्टरची तर चर्चा सुरू झालीच, पण आता वंचितचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकरांनी ही नवी रणनीती आखली आहे. लोकसभेच्या रिंगणात उतरताना त्यांनी ओबीसी गणित आखलंय. आता आंबेडकरांची नेमकी रणनीती काय, वंचितच्या ओबीसी फॅक्टरचा फटका कुणाला बसणार जाणून घेऊयात या व्हिडिओतून. आता भाजपला शह देण्यासाठी प्रकाश आंबेडकर वेगळी अशी भक्कम आघाडी उभी करण्याच्या तयारीत आहेत. याचाच भाग म्हणजे वंचितच्या उमेदवारांची पुढची यादी जाहीर करताना ओबीसी महासंघाचे प्रकाश शेंडगे आणि मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्याशी चर्चा करणार असल्याचं ते म्हणाले होते. एकूणच काय तर आंबेडकर यंदा ओबीसी आणि मराठा समाजाची मोड बांधून लोकसभा सर करण्याच्या तयारीत आहेत. मात्र आंबेडकरांचा प्रस्ताव जरांगेंनी फेटाळला. प्रकाश आंबेडकर यांच्यासह धनगर, मुस्लिम, मागासवर्गीय, लिंगायत आणि इतर अनेक समाजाच्या प्रतिनिधींनी आपली भेट घेऊन लोकसभा निवडणुकीवर चर्चा केली होती. परंतु तीस तारखेला मराठा समाजाचा येणारा अहवाल व त्यातील समाजाची भूमिका पाहूनच आपण अंतिम निर्णय घेणार असल्याचं ते म्हणाले होते. त्यानुसार जरांगेंनी आपण लोकसभेत कोणताही उमेदवार उतरवणार नसल्याचं स्पष्ट केलं. जरांगेंनी प्रस्ताव फेटाळला. महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांकडून आपापल्या उमेदवारांच्या याद्या जाहीर होत आहेत. याच घडामोडी दरम्यान आंबेडकरांनी पत्रकार परिषद घेतली. आता यावेळी वंचितची निवडणुकीत पुढची दिशा काय असणार हेही स्पष्ट केलं. शिवाय महाविकास आघाडीवर ताशेरे ओढले आणि त्यांचं ओबीसी गणितही त्यांनी जाहीर केलं. आता सगळ्यात आधी आंबेडकरांनी महाविकास आघाडीवर काय आरोप केले ते बघू. पत्रकार परिषदेत बोलताना आंबेडकरांनी लोकसभा निवडणूक आणि महाविकास आघाडी सोबतच्या भूमिकेवर भाष्य केलं. आम्ही गेले अनेक दिवस महाविकास आघाडीमध्ये त्यांच्यात एक वाक्यता नाही हे आम्ही सांगत होतो, ते स्पष्ट झालंय. यांच्या वेगवेगळ्या याद्या बाहेर येत आहेत, त्यामुळे आम्ही भूमिका घेतली की तुम्ही तुमचं भांडण मिटवा, पण त्यांचं भांडण मिटत नाही, त्यांचाच समझोता होत नाही. त्यात आम्ही जाऊन आणखी बिघाड करण्यापेक्षा आम्ही आमची भूमिका घेतली. महाविकास आघाडीसोबत चर्चेची दारं खुली आहेत, मात्र संजय राऊत महाविकास आघाडीबाबत चुकीची माहिती देत आहेत. संजय राऊत महाविकास आघाडीत बिघाडी करतात असा घणाघाती आरोपही आंबेडकरांनी केलाय. एकूणच काय तर आंबेडकरांनी आपल्या भूमिकेमागं महाविकास आघाडीतला कुरबुरी कारणीभूत असल्याचं बोलून दाखवलं. पण यातही आंबेडकरांचा काँग्रेसबाबतचा सॉफ्ट कॉर्नर दिसून आला. आम्ही काँग्रेस अध्यक्षांना पत्र लिहून महाराष्ट्रातील सात जागांवर पाठिंबा देण्याचं जाहीर केलं. काँग्रेसनं सात पैकी दोन जागांची नावं सांगितली, त्यानुसार नागपूर आणि कोल्हापूरला आम्ही वंचितचा उमेदवार न देता पाठिंबा दिला. अन्य पाच जागांवर माहिती काँग्रेसकडून आल्यावर त्याही सांगण्यात येतील असंही आंबेडकर म्हणाले. वंचित या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील बहुतांश मतदारसंघ लढवणार असल्याचंही त्यांनी सांगितलं आणि यावेळी त्यांनी निवडणुकातली ओबीसी बाजूही स्पष्ट केली.
ओबीसींचा लढा, त्यांचं आरक्षण वाचलं पाहिजे ही आमची भूमिका आहे. आम्ही उमेदवार दिलेल्या चार मतदारसंघात भाजप विरुद्ध वंचित अशी सरळ लढत आहे. मतदार आम्हाला साथ देईल अशी अपेक्षा आहे. जरांगे पाटील यांनी जो निर्णय घेतला त्याचा आम्ही स्वागत करतो. आम्ही सोबत आहोत की नाही हे महत्वाचं नाही, त्यांनी त्यांची भूमिका घेतली आहे. एम I am आमच्यासाठी रूल्ड आउट आहे. वंचितची ताकद ही भाजप आणि आर एस एस ला अंगावर घेण्याची आहे. विस्थापितांना बरोबर घेऊन आपण पुढे गेलो पाहिजे असं आमचं मत होतं. मात्र आम्ही इलेक्शनसाठी जी तयारी केली होती त्यातून आम्ही सगळे मतदारसंघ लढत आहोत. आमचा उमेदवार आम्ही निवडून सुद्धा आणू असं प्रकाश आंबेडकरांनी स्पष्ट केलंय. आता आंबेडकरांनी ओबीसींचा जो मुद्दा उपस्थित केला याचा थेट फटका हा भाजपला बसू शकतो. राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष पेटला होता तेव्हा प्रकाश आंबेडकरांची सेफ भूमिका पाहायला मिळाली. मराठा समाजानं ओबीसींच्या ताटातलं न घेता वेगळं ताट घ्यावं असं म्हणत त्यांनी ओबीसी समाजाची बाजू घेतली आणि मराठा आरक्षणाला पाठिंबा दाखवत त्यांनी मराठा समाजालाही जवळ करण्याचा प्रयत्न केला. आता ही लोकसभेच्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर केल्यानंतर त्यांनी पुढच्या यादीआधी मनोज जरांगे आणि प्रकाश शेंडगेंशी चर्चा करणार असल्याचं म्हणल्यानं ते मराठा आणि ओबीसी दोघांनाही एकत्र आपलंसं करण्याच्या प्रयत्नात असल्याचं स्पष्ट झालं. आता जरांगेंनी जरी आंबेडकरांचा प्रस्ताव फेटाळला असला तरी प्रकाश आंबेडकरांच्या या भूमिकेनं ओबीसी समाजासकट मराठा समाजही त्यांच्या बाजूने वळू शकतो आणि कुठेतरी याचा फटका भाजपला बसण्याची शक्यता आहे. कारण ओबीसी हा भाजपचा परंपरागत मतदार राहिलाय. पण ओबीसी मतं फिरली तर महाविकास आघाडीपेक्षा यंदा भाजपला आणि परिणामी महायुतीला वंचितचा धोका जास्त असल्याची शक्यता इथं नाकारता येत नाही. पण तुम्हाला काय वाटतं, प्रकाश आंबेडकरांच्या सध्याच्या भूमिकेचा फटका कोणाला बसू शकतो, महायुती की महाविकास आघाडी? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.